काय आता आम्ही आलो मॅक्सीग्राऊंड. इकडे बघा काय चालू आहे.
Mock Drill चालू आहे इकडे. आपण आपला संरक्षण कसं करू शकतो ते इकडे दाखवणार आहे.
फायर ब्रिगेड आलंय. काहीतरी मोठा लफडा झाले इथं, आग लागली वाटतं. बघा काय इथं चालू आहे, प्रदर्शन चालू आहे काहीतरी.
गेट लावला.
फायर प्रदर्शन बघा आता हे. तिकडे पण मॅक्सी ग्राउंडला पण बघा गर्दी जमलेली आहे. अग्निशामक दलाचं काहीतरी फंक्शन आहे.
हां, बोलिये.
मॅक्सी ग्राउंडला बघा आता मी इथं आल्यावर बघू काय झाली.
याकरता शरद वर्मा आहेत, जयेश साळवे यांनी राहुल कुमार खोत यामध्ये सहभागी झालेले आहेत. मीडियाने थोडं सहकार्य करा, थोडं लांब राहा, जेणेकरून
इथे चालू आहे Mock Drill. Mock Drill तिथे सुरक्षा कशी करतील, काय करतील, बॉम्ब बिम पडला तर काय कसं काय सगळा शिकवत घेतले आम्ही. बघा तिथं शिडीलावर घेतले.
बघा गाईज, फुल पब्लिक, पोलीस बिलीस लोक पक्के आल्यान.
आणि काही नागरिकांना जसा मार लागला आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी पोलीस त्यांच्या जवानांना देखील, होमगार्डच्या
ही पुढची तयारी चालू आहे. आता
जवानांना
पाकिस्तानवर बॉम्ब फेकल्यानंतर आता इथं चालू आहे तयारी. कसं सुरक्षा आपण स्वतःची कशी करू शकता ते सांगायला घेतलेलं आहे इथं.
या ठिकाणी काही लोकांना रेस्क्यू करत आहोत. भूषण मिरकुटे, ऋत्विक सैदान आणि मानव प्रजापती हे आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी दाखवत आहेत.
बघा शिडी कशी लावली बघा गाईज, काय चढता बघा सुसाटमध्ये. बघा गाईज, कोणत्या तरी रूममध्ये घुसला फायर ब्रिगेडवाला. कोणत्या आग लागले बिग लागले असं घुसाचा सुसाट.
स्ट्रेचर तयार करण्यात आलेला आहे. ऐन वेळेला असं इम्प्रोवाइज स्ट्रेचर त्याला म्हटलं जातं, जे ब्लँकेट आणि काट्यांच्या मार्फत तयार केलं जातं. तर असं स्ट्रेचर देखील या माध्यमातून देखील नागरिकांना
बघा गाईज, पके पोलीस बिलीस पक्या फायर ब्रिगेड बिगेड पक्के आलेले आहेत इथं.
पोलीस दलाचे त्रिकोणी टोळी असो आणि फायर ब्रिगेड जे आहे ते आपण पाहतो, त्या ठिकाणी एक शिडी लावून त्या शिडीच्या माध्यमातून ते वरती गेलेले आहेत आणि त्या बिल्डिंगमध्ये अडकलेला जो रुग्ण आहे
CFF वाले आले काय दादा? CFF
त्याला सुरक्षितरित्या खाली उतरवला जाईल.
कोण आलेत?
CRP
CRP वाले बघा आगे.
आर्मीवाले आले, या पद्धतीने त्याने आपल्या खांद्यावरती घेतलेला दिसतंय आणि सुरक्षितरित्या एखाद्या शिडीच्या साहाय्याने त्या जवानाला कसं वाचवलं जाईल ते आपण पाहतोय. याच वेळेला या ठिकाणी TDRF म्हणजे ठाणे आपत्ती प्रतिसाद दल या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी देखील आपला बचाव कार्य सुरू केलेलं आहे.
बघा गाईज, जखमीला कसा घेतलाय बघा. आणि इथं पण बघा, इथं पण बघा गाईज, कसा कसा करतात संरक्षण कसे करतात बघा गाईज. हे बघा आलेले.
ज्याला आपण TDRF असं म्हणतो.
ही पब्लिक बघा केवढी गाईज, बघा पब्लिक किती लोक आलेत बघायला. बघा आता दोरी टाकलेली आहे गाईज, दोरी टाकून बघा कशा आता उतरतील. कसं आता उतरतील बघा गाईज. फायर ब्रिगेडवाले रस्सी बघा, रस्सी कुठे गेली बघा. रस्सी त्या गाडीला बांधलेली आहे पुढं.
जर आपण पाहतो तर ते पॅनल रोपच्या साह्याने त्यांनी पॅनल रोपच्या साह्याने आता रुग्णाला आणण्याची त्या ठिकाणी तयारी केलेली आहे.
आता रुग्णाला वाचवायची तयारी यावेळी केलेली आहे.
अत्यंत कमी वेळात, म्हणजे मला वाटतं टीडीआरएफ या ठिकाणी
एकदम कमी वेळामध्ये यांनी असं केलेलं आहे.
5 मिनिटाच्या कालावधीमध्ये यांनी या रोपच्या साह्याने
पाऊस पण आलेला आहे गाईज. मोबाईल आता भिजल वाटतं माझा.
वाचवण्यासाठी हे प्रयत्न चालू केलेले आहे.
असं दाखवत आहे ते की तिथं आग लागले, असं तिथे हे केलं, सीन क्रिएट केलेलं आहे खोटा खोटा. आणि तिकडनं आता ते करणार आहे रेस्क्यू, त्यांना वाचवणार आहे.
प्रात्यक्षिक आम्ही दाखवत आहोत, त्याचा मूळ उद्देशच आहे की हे तुम्ही पाहून ठेवा. जर कदाचित उद्या अशी युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली तर त्यावेळेला असा प्रसंग आपल्यावरती देखील येऊ शकतो. आणि या प्रसंगामध्ये आपल्याला आपला स्वतःचा जीव देखील वाचवायचा आहे आणि आपल्या माध्यमातून इतरांचा जीव
इथं पण त्यांची माणसं आहेत.
आणि इतरांचा प्राण वाचवत असताना सर्वप्रथम आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे.
स्वतःचा जीव कसा वाचवायचा ते इथं सांगत घेतलेलं आहे.
जीवाचं संरक्षण कसं करायचं आहे, कसं या आपल्याला या युद्धजन्य आपल्याला सामोरं जायचं आहे.
आता काय, आता तिकडं हमला झाली म्हणून, पाकिस्तानला हमला झाली म्हणून आता इथं सगळी तयारी करत घेतले की तुम्ही तुमचा जीव कसा वाचवायचा स्वतः स्वयं, ती पद्धत इथं दाखवत घेतलेली आहे.
व्यक्तीला, जो वरती अडकलेला व्यक्ती आहे त्याला रेस्क्यू करण्याची
जो वरती अडकले त्याला रेस्क्यू, त्याला वाचवायचा कसा ते घेतलेला करत. पाऊस आला, घ्या लवकर. बघा काय पब्लिक, बघा तुम्ही पब्लिक.
नागरिकांनी एक महत्वाचं काय कार्य करायचं असेल ते म्हणजे या घडलेल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे किंवा या परिस्थितीची सूचना ही पोलीस कार्यालयाला करायची आहे.
लगेच टाकला ना युट्यूबला
हालचाली त्वरित होऊन नागरिकांचा जीव वाचवणं हे सोयीस्कर ठरेल.
पडायचा आम्हाला.
फायरमॅन लिफ्टने आपण पाहतो की अग्निशमन दलाचा
आम्ही आहो मॅक्सी ग्राउंडला. बघा काय दोघं आले आहो.
व्यक्तीला, अडकलेल्या एका नागरिकाला
बघू आता काय होतं.
इमारतीवरून खाली उतरवत आहे. त्याला फायरमॅन लिफ्ट असं म्हटलं जातं. अग्निशमन दलाची ही एक
चला लवकर. बघा बघा काय बघा, घेतलं त्याला उतरवीत.
पद्धत आहे की ज्याच्यातून ते लोकांचे प्राण वाचवतात.
बघा त्याचे प्राण कसे वाचवतात बघा, त्याचा जीव वाचवतात कसा.
जवानांनी फक्त दोन रस्सींच्या सहाय्याने,
फक्त दोन रस्सीच्या साह्याने,
लाईव्ह कॅज्युलिटी, जिवंत कॅज्युलिटी आहे आणि त्या जिवंत कॅज्युलिटीला दोन रस्सींच्या सहाय्याने सुरक्षित
दोन रस्सीच्या मदतीने कसा उतरवत घेतलेला आहे बघा काहीच.
त्यांना या ठिकाणी उतरवलं जात आहे.
म्हणजे वरती XYZ झाला काय पण तर कसा वाचवतो बघा.
पुली बांधलेली आहे त्या पुलीच्या मार्फत रोपच्या सहाय्याने जोरदार टाळ्यांनी आपण या जवानांचा आपण त्यांचं मनोबल वाढवूया.
बघा. आल्या.
खूप छान पद्धतीने लोकांचा जीव वाचवण्याचं कार्य हे नागरिक संरक्षण दल, होमगार्ड, TDRF हे सगळं करत आहेत. आणि TDRF ने वाचवल्या या दोन रोपच्या या पद्धतीने आता ती जी व्यक्ती आहे ती सुरक्षितरित्या पोलिसांच्या साहाय्याने अगदी 3 माळ्यावरनं खाली एका मिनिटाच्या आतमध्ये खाली पोहोचलेली आहे, सुरक्षितरित्या खाली पोहोचलेली आहे. आणि कंट्रोल लाईन उतरवलेला आहे.
बघा गाईज कसा वाचवले.
आणि आता बघा त्यांना सुरक्षितरित्या आता जर जखमी असतील तर आता त्यांना त्या रुग्णवाहिकेमधून त्यांना पुढील उपचारासाठी
बघा. हे बघा गाईज कसे वाचून नेतात ते.
एका ठिकाणी आपण बघतो
म्हणजे थोडी ॲक्टिंग चालू आहे ही, म्हणजे कसं ते शिकवतात ते कसं काय करतात ते, रिअल नाही.
ॲम्ब्युलन्स पर्यंत घेऊन जात आहे.
ते परीक्षा आहे म्हणजे काय चालू आहे,
एक प्रात्यक्षिक आहे जे आज आपण अनुभवतो आहोत.
प्रदर्शन चालू आहे तो की तुम्ही असं असं करू शकता.
तिला आपल्याला सामोरं जायचंय,
आपण आपल्या फॅमिलीचा व आपला जीव कसा वाचू शकतो.
प्रकाराने आपल्याला आपला करायचंय.
काय बोलतो?
आपण आपल्या फॅमिलीचा व आपला जीव कसा वाचू शकतो ते दाखवायला घेतलं इथं.
तो दाखवायला घेतला का? किती लोक आले बघा, पोलीसवाले.
244 जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल होते आहे आणि महाराष्ट्रामध्ये 8 जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल होते आहे. त्यापैकी Thane, Pune, Nashik, Palghar, Raigad, आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातली ही जी मॉकड्रिल आहे ती आता कल्याणमध्ये आपण इथे घेत आहोत.
Mock drill. Mock drill? Mock drill. Mock drill होत आहे.
बाहेर पडा आपल्याला.
बघा काय काय ते आता ओढत घेतले.
जवानांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे.
जवानांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. बघा आता परत ही जी हिच्यावरती लटकून खालती आलं ते परत वरती घ्यायला लावलेलं आहे.
पब्लिकला वाचवत आहे, पब्लिकला.
न पाऊस पण पडतोय गाईज पक्का. आम्ही पावसान आहो. हे बघा गाईज एवढा पाऊस चालू आहे.
संरक्षण दलाचे माननीय श्री विजय या ठिकाणी उपस्थित आहेत.
थोडी पब्लिक बघा मागे. फुल एकदम खतरनाक एकदम सीन आहे इथं.
चल बाळा, पाऊस
रमेश गोरे, उपमुख्य क्षेत्ररक्षक,
आमना बघ ना पब्लिकला उद्या सकाळ हमला झाला आपल्यावरती तर कसा वाचवता तिथं घेते सांगवत, म्हणून तू तयार राहा आता इथं.
आणि डॉक्टर जवळजवळ मॅडम, जिल्हा आपत्ती आणि डॉक्टर अनिता जवळजवळ मॅडम, जिल्हा आपत्ती अधिकारी या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकी होमगार्डच्या या ठिकाणी कल्याण विभाग प्रमुख व समादेशक अधिकारी आहेत. नका इथे.
प्लीज ऑल प्रिकॉशन घेऊन खाली घ्या.
ऑल प्रिकॉशन घेऊन खालती घ्या बोलले. आता पाऊस पका आले गाईज. आता मी कुठेतरी छाव बघताव.
माननीय तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारी
हे बघा गाईज कसा वाचू घेतलं परत.
मनीषा शर्मा, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र ठाणे. DCP माननीय अतुल झेंडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
फुल फुल अशी ॲक्टिंग बघ कसा गाईज वाचवलेला आहे. बघा असा लटकून आलेला, पाऊस पण जोरान आलेला आहे. खाली आल्यानंतर सेफ्टी घ्या.
या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय आमदार राजेशजी मोरे या ठिकाणी आलेले आहेत. पाऊस जोरात पडतोय आणि कदाचित युद्ध त्यावेळेला
पाऊस आले पका झाला आता खाली.
त्या जोरात पाऊस आले. हा, अजून त्याला जायचा. पाऊस आला जोरात गाईज. सगळ्यांची पलापली झालेली आहे. सगळं पलापली गेली आता. आता सामान गोळा करत घेतलेलं आहे. बघा गाईज, पब्लिक पक्की मागे आमच्या आहे बघा. चला चलो भागो, बारिश आया, बारिश आया, बारिश आया, बारिश आया. बघा गाईज, पाणी बिणी सोडला, मस्त आग विझवली आणि गुड जॉब भावांनो. तुला तुला कुठे बघितलं का वाटतं?
व्यवस्थित घरी राहा. हा, तुला काय नाव?
कुठे? माझं नाव LavesH.
LavesH, दुर्गेशचा भाऊ LavesH. मी विशालचा भाऊ कुणा.
हा, विशाल भाऊ. हा, आता बोला. हा चेहरा बघा गाईज, आमचा दोस्त भेटला जुना पुराणा. बघा आहे का आपल्या गाईजला. मग विशाल कुठे गेले का, बाहेर गेले का?
नाही, इकडे.
गाईज, आता पक्का चिखल झालेला आहे इथं.
मॉकड्रिल संपलेली आहे.
मॉकड्रिल संपलेली आहे.
तरी सर्वांनी काळजी घ्या.
तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, व्यवस्थित राहा. आता हमला तर जरूर होईल असं वाटतं मग थोडा थोडा. हां, पाकिस्तानवरनं हमला होऊ शकतो कदाचित, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सुखरूप राहा.
कमेंट करा. आठवणीने.
चला चला, आता आम्ही चाललो आमच्या कामासाठी. चला, आमचा वकील. चला चला, आम्ही आता माझा ब्लॉग इथे स्टॉप करतो. चला, बाय.